हाय, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज बागेची पेस्ट करायची आहे. मग इथे माणसंच औषध बनवू राहिले पेस्ट करायला. इथे नवीनच ह्या वर्षी काऊ पेस्ट म्हणून गेरूचा कलर आला आहे, तर हा ह्याच वर्षी आला आहे. तर माणसांनी तो बादलीत पण टाकून घेतला आहे, औषध पण टाकून घेतलं आहे. तर गेरू कशासाठी टाकतात? तर गेरू टाकल्यावर काडीला जर औषध पेस्ट केली का, नुसते औषधं जर टाकले तर काडीला कुठं पेस्ट लागली ते दिसत नाही. मग गेरू टाकल्यावर कलर येतो ना, मग पेस्ट लावली का गेरू ओढतो काडीवर, मग कळतं की ह्या काडीला पेस्ट लावली असं. गेरू म्हणजे एक प्रकारचा कलरच राहतो तो. कोणी गेरू टाकतं, कोणी कलर टाकतं. गेरू औषधामध्ये मिक्स केल्यावर कळतं की कोणत्या काडीला पेस्ट केली कोणत्या नाही चोळल्यावरती. तर इथे माणसंच पेस्ट बनवून राहिले सगळे औषधं गेरू बिरू टाकून. तर आता माणसाने इथे पेस्ट करायला सुरुवात केली. तर त्यांनी पंजे घातले. पंजे यासाठी घालते का औषधामध्ये केमिकल राहतं ना, मग त्याने हात पण खराब होत्या, काही वेळेस कातडे निघतात, काही वेळेस फोड येत्या, जखमा पण होता हातांना. मग पंजे घातल्याने हात खराब नाही होती. मग प्रत्येकजण एक साधा कपडा घेतात आणि त्या साधा कपडा आहे ना बादलीत पेस्ट घेता आणि बादलीमध्ये तो कपडा बुडून असा काडीला वडतात ती पेस्ट. मग ती वाळल्यानंतर ती काडी लाल दिसती. मग आम्हाला पण कळतं की इथं पेस्ट लागली. आणि आम्ही दोघे पण माणसांमागे होतो का कुठं काडी जर राहिली पेस्ट लावायची तर ती सांगायला. आम्हाला लगेच कळायचं का कोणत्या काडीला पेस्ट लावली कोणत्या नाही. ते गेरू टाकेले आणि त्यामध्ये, त्याच्यामुळं काडी लगेच लाल व्हायची. तुम्हाला पण दिसत असेल का पेस्ट लावल्यावर काडी कशी लाल होतीये. पेस्ट लावल्यामुळं बाग एकसारखा फुटतो. मग माणसं लवकरच आले होते, सकाळी 7 वाजताच आले होते. मग माझे काम बी घरातलं बाकी होतं, पण ते बोलले की चला आधी माणसांमागं काड्या राहत्या त्या सांगायला. मग मी बाकीचं काम ठेवून आले होते. मग पेस्ट झाल्यानंतरच मी बाकीचे काम आवरले. पेस्ट करताना खूप लक्ष ठेवायला लागतं का काडी कुठं राहिली का काय. काडी जर राहिली ना ती काडीच फुटत नाही मग.
तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर माझे घरातले काम आवरल्यानंतर आम्ही दोघे पण मग बाग बांधायला आलोय. वलांडे बुडं जिथं जिथं सुटेले ना तिथं बांधून घेऊ राहिलोय. मग आम्ही दोघं पण बांधू राहिलोय. कोणी कोणी सुतळीनं बांधतं, कोणी कपड्याच्या दोरीनं पण बाग बांधतं, पण आम्ही ना दरवर्षी नायलॉनच्या दोरीनेच बाग बांधतो. तर बघा, श्री पण आलाय बागेत, तर त्याला फोन लागतोय. तो बघा कसा मला काडके फेकून मारतोय, देते का नाही फोन, देते का नाही फोन. मी देत नव्हते, मी व्हिडिओ काढत होते, तर ते चाललाय काडके फेकायचं काम त्याचंवालं. श्रीला फोन लागत होता, त्यामुळे मी एवढाच व्हिडिओ शूट केला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच माझे बागेचे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.